बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
माझा वेंगुर्ला आणि श्री शिवराज मंच मालवण यांच्या संयुक्त विद्यमानं साकारण्यात आलेलं शिवराज्य भूषण हे महानाट्य सध्या चर्चेचा विषय ठरतंय. या महानाट्यात तब्बल एकाहत्तर स्थानिक कलाकारांनी सहभाग घेतला असून संवाद, युद्धदृश्य आणि ऐतिहासिक प्रसंग अत्यंत प्रभावीपणे सादर करण्यात आले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्य, धैर्य आणि स्वराज्य स्थापनेच्या संघर्षाची गाथा या नाट्यातून जिवंत केली जाते. विशेष म्हणजे कोकणातील तरुणांनी एकत्र येत आपल्या कलेच्या माध्यमातून इतिहासाची उज्ज्वल परंपरा पुढे नेण्याचा प्रयत्न केलाय.
झाले. सर्वप्रथम मी शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करते आणि कविभूषण मानाचा मुजरा तुम्हाला सुद्धा. आज आम्हाला कळलं की कविभूषण यांचं पण किती मोठं योगदान आहे. आणि मी तर टीचर आहे पेशाने आणि मी मुलांना हिस्ट्री शिकवते, तेव्हा मी मुलांना कालच म्हटलं हे तुम्ही बघा. आणि आज माझी इथे स्टुडंट आलेली आहे, म्हटलं तुला आठवलं का ग शिवाजी महाराजांचा इतिहास? नुसतं रोटे लर्निंग होत नाही, हा प्रत्यक्ष हा जो आज महानाट्य झालाय हे मुलांनी डोक्यात ठेवायचं. आणि आज आजच्या पिढीला सुद्धा शिवाजी महाराजांनी ह्यांच्या पूजे असे हे आपले शिवाजी महाराज न भूतो न भविष्यते. नमस्कार करते पुन्हा आणि सगळ्यांचा अप्रतिम अभिनय. अगदी आम्हाला म्हणजे मी तर रडत रडतच हा सगळा एपिसोड बघितला, खूप भारावून गेलो आम्ही खूप. आणि मला स्टेजवर येऊन दोन शब्द बोलायला दिले त्याच्याबद्दल मी मॅडमचे आभार मानते. नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
आमच्या अक्षरशः पाय निघत नाहीये, सगळा वर्ग प्रेक्षक वर्ग खिळून राहिलेला आहे, तेव्हा तुम्हाला किती मुजरा करावा हा थोडाच आहे. नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं मनपूर्वक आभार. Thank you very much.
धन्यवाद. सन्मानित केलं आणि त्यानंतर राष्ट्रपतींनी केलं आणि आता मी हा कार्यक्रम बघते, अक्षरशः माझ्या डोळ्याचं पारणं फिटलं. खूप छान, सर्वांना खूप खूप मानाचा मुजरा आणि खूप खूप शुभेच्छा. खूप मोठा तुमचा कार्यक्रम होऊ देत आणि खूप मोठं नाव होऊ देत एवढीच मी अपेक्षा व्यक्त करते. Thank you, thank you so much.
Me doctor सीमा गायकवाड सांगोल्यावरून आले. इतक्या दुरून येताना असं वाटत होतं, म्हणजे कदाचित धनश्री मॅमच्या पण मनात असं आलं होतं की एका दिवसासाठी कशाला इतक्या लांबून ह्यांना बोलवावं वगैरे, पण अक्षरशः पहाटे तीन वाजता मी निघाले आज, तरीही इथं आल्याचं इतकं मोठं समाधान मला मिळालं. आणि भूषण साटम, शिवराज भूषण तर अप्रतिम, लाजवाब. म्हणजे पहिल्यांदाच हा इतिहास इथं उलगडला गेला आणि मघाशी ते सर म्हणाले तसं हा खरंच सगळीकडे पोहोचला पाहिजे आणि यासाठी मी सांगोल्यामध्ये पण हा प्रयोग होईल याची दक्षता घेईल आणि त्याच्यासाठी प्रयत्न निश्चितच करीन. खूप सुंदर कार्यक्रम बघायला मिळाला आणि इतक्या लांबून इतक्या दूरवर जागरण करून आलेल्याचं चीज झालं, समाधान झालं, यात खूप आनंद आहे. धन्यवाद.
वाटलं आमची जनरेशन आहे ती अशा प्रयोगाला येत नाही, त्यांना कॉमेडी हवं असतं. पण आज मी इथे आले, प्रयोग बघितला, खूप छान एकदम. बॅक स्टेजला पण त्यांचे हावभाव एवढे छान वाटत होते, वाटलं नाही की हा नाट्यप्रयोग आहे, असं वाटलं की मी लाईव्ह, मी त्यांच्यासमोर त्या क्षणाला मी तिथे उपस्थित आहे. असे प्रयोग पुन्हा पुन्हा सगळ्यांनी पाहावे आणि म्हणजे असे प्रयोग असे वाढत जावे तुमचे, यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आयोजकांनी असा प्रोग्राम वेंगुर्ल्यात म्हणजे जो आणला इकडे, त्यासाठी त्यांचे पुन्हा एकदा अभिनंदन.
कार्यक्रम वेंगुर्लेला होणार आहे तर मी आलो. आता मी सगळ्यांकडनं ऐकतोय की ठाणं, सांगली किंवा कोल्हापूर, महाराष्ट्रापुरतं नाही, हे जगाच्या पातळीवर गेला पाहिजे, जगाच्या पातळीवर जायला पाहिजे. जसं बाबासाहेब पुरंदर यांचं
जाणता राजा
जाणता राजा आहे, तसंच कविभूषणावरचा हा मला वाटतं जगातला पहिलाच प्रयोग
पहिला पहिला पहिला.
तर ते त्याच पातळीवर म्हणजे जागतिक पातळीवर याचं कौतुक झालं पाहिजे, भारतात नाही फक्त, असं मला मनापासून वाटतं. आणि सगळ्या लोकांचं मी मनापूर्वक अभिनंदन करतो, कारण हे सगळं उभं करताना फार कष्ट असतात, एका दिवसात होणारी ही गोष्ट नसते.
धन्यवाद.
तर सगळ्यांचे आभार मनपूर्वक मानतो आणि सगळ्यांना धन्यवाद देतो.
हॅलो, सर्वांना नमस्कार. वेंगुर्ला माझ्यासाठी काय नवख्या नाही, माझं माहेर सासर सगळं वेंगुर्ला. पण आता सुरुवातीला जी नाटकं व्हायची ती अगदी कॉलेजच्या तिथे झावळ्या वगैरे लावून व्हायची आणि आता हे जे मोठं स्टेज आलंय आणि मोठं अगदी प्रत्येकाला स्टेज मिळालंय ते म्हणजे आमचं वेंगुर्ला वासियांचं मोठं भाग्य आहे. त्यामुळे कुडाळातून सगळेजण ह्या स्टेजवर येतात, या ठिकाणी परफॉर्मन्स बघण्यासाठी येतात सर्वजण आणि इथे नाटक सादर करणं म्हणजे फार मोठं भाग्याचं आणि अगदी अभिमानास्पद समजलं जातं. त्यामुळे आमच्या सर्व शिवाजी महाराज झाले आहेत ते आमचे डिप्लोमा इको टुरिझमचे विद्यार्थी आणि ह्या आमच्या Dhanashree Patil madam diploma in eco tourism हा जो कोर्स इथे सादर केला खर्डेकर कॉलेज या ठिकाणी, तर फर्स्ट बॅचला आम्हीच होतो.
प्रयोग सादर करण्यासाठी इथे दोन दिवस आमची टीम येऊन खपत होती आणि त्या टीम मध्ये आमचे दिग्दर्शक गणेश मिस्त्री, आमचे सूत्रधार समीर शिंदे, समीरजी या, म्हणजे या माणसाने दिवस रात्र एकत्र करून इथे सगळा हा स्टेज उभारणं अगदी आपल्याला दिसतो, आम्ही करतो परफॉर्मन्स, पण त्याच्या मागच्या ज्या प्रेरणा आहेत, त्याच्या मागची जी धडपड आहे, त्याच्या मागच्या जे प्रचंड गोष्टी आहेत, सुभाष कुमठेकर, धनश्री कुमठेकर आणि आमचे पखवाज वादक कुठे विनायक, म्हणजे म्हणजे हे माणसं इथे दिवस रात्र येतात, सगळे सेटिंग करतात, त्याच्या आवाजाचं ऑडिओ सिस्टीम या ऑडिटोरियमची एवढी छान आहे, एवढं ऑडिटोरियम छान आहे की आम्हाला परफॉर्मन्स करताना खूपच छान वाटलं. आणि आमचे ह्या सगळ्यामधले मुख्य म्हणजे परुळेकर, परुळेकर साहेब या ना, म्हणजे या माणसाने दिवस रात्र एकत्र केलेलं आहे काल दोन दिवस, आणि त्याच्यामुळे आम्ही हा सगळा सेट आणि जे तुम्ही बघताय एलईडी स्क्रीनवाले, सगळे कॉस्ट्युमवाले, सगळे मेकअपवाले, ह्या माणसांच्या या सर्व अथांग किंवा अथक प्रयत्नामुळेच आम्ही ह्या सगळ्या करू शकलो, आमची कला आपल्यासमोर सादर करू शकलो. वेंगुर्ला वासियांना आम्ही खरंच त्रिवार मुजरा करतो. धनश्री पाटील डॉक्टर मॅडम यांना आम्ही त्रिवार मुजरा करतो आणि आम्हाला आजच्या दिवशी हा सादर सादर करण्याची संधी दिली म्हणून आम्ही तुम्हाला पुन्हा पुन्हा आम्ही तुमचे आभार मानतो. आणि या नाटक या सगळ्या ऑडिटोरियम मध्ये आम्हाला अगदी पहिल्या दिवसापासून आम्ही ज्यावेळी हे नाट्यगृह बघायला आलो होतो त्यावेळी त्यावेळेपासून आम्हाला मदत करणारे नगरपालिकेचे कर्मचारी ऋषिकेश जाधव या हा म्हणजे यांनी आम्हाला पहिल्यापासून आम्हाला सतत सहकार्य केलेले की ज्यामुळे आम्हाला इथपर्यंत आपल्यापर्यंत हे व्यवस्थितपणे पोहोचवता आलं. धन्यवाद.
हे महानाट्य साकारताना आम्ही खूप मेहनत घेतली. शिवरायांचा इतिहास तरुणांपर्यंत पोहोचवणं हा आमचा मुख्य उद्देश आहे. वेंगुर्ला येथे पार पडलेल्या या प्रयोगाला प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून प्रत्येक दृश्याला टाळ्यांचा कडकडाट लाभत आहे. हे महानाट्य केवळ मनोरंजन नसून इतिहासाची जाणीव आणि प्रेरणा देणारं एक प्रभावी माध्यम ठरत आहे.
शिवजयंतीच्या या सुमुहूर्तावर हे नाटक, हे महानाट्य बल स्थानिक ऐंशी कलाकारांनी मालवण आणि कुडाळ आणि सिंधुदुर्गमधल्या सादर केलेलं आज आम्हाला हा बहुमान मिळालेला आहे की शिवजयंतीच्या दिवशी आम्ही ही नाट्य कलाकृती, महानाट्य कलाकृती आम्ही सादर करू शकलो. यामध्ये तब्बल ऐंशी कलाकार आहेत, घोडे आहेत आणि चॅट जीपीटी आहे, टेक्निकचा अतिशय सुरेख वापर केलेला आहे. आणि या नाटकाचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे यामधले तंत्रज्ञ म्हणा, याच्यातले सर्व कलाकार म्हणा, सर्वच्या सर्व स्थानिक आहेत. आणि त्याहीपेक्षा एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे या नाटकासंदर्भात की छत्रपतींचा जो जागर आहे, जो जाज्वल्य पराक्रमाचा जागर आहे, जो कविभूषणांनी त्यांच्या छंदातून, त्यांच्या शिवराजभूषण या किंवा शिवभूषण या काव्यग्रंथातून जगासमोर आणलेला आहे, तेवढा वीररस कोणताही कवी कोणत्याही राजावरती निर्माण करू शकलेला नाही. तो वीररस, तो हा वीररसाचा जागर आज आम्ही आपल्यासमोर सादर केलेला आहे. देशभरात नेण्याचा आमचा प्रयत्न आहे, प्रयत्न राहील, कारण कविभूषणांनी कविभूषणांनी जो शिवा शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचा, जाज्वल्य पराक्रमाचा जो जो जागर इथे घडवलेला आहे, जो त्यांच्या शिवभूषण या ग्रंथातनं घडवलेला आहे, काव्यग्रंथातनं घडवलेला आहे, तेवढा वीररस कोणताही कवी कोणत्या राजावरती उत्पन्न करू शकलेला नाही. आजची तरुण पिढी ज्याप्रमाणे लगेच निराश होते, ज्याप्रमाणे नैराश्य किंवा डिप्रेशन हा एक फॅशन झालेली आहे आणि त्यासाठी जे हे कविभूषणांचे छंद ऐकणं, हे महाराजांना ऐकणं आणि हा महाराजांचा पराक्रम आपल्यामध्ये घेणं, त्यासाठी हा जो महानाट्य प्रयोग आहे हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत, जास्तीत जास्त तरुण पिढीपर्यंत पोहोचवणं आणि त्यांना महाराजांच्या किल्ल्यांप्रमाणे त्यांची मनं बुलंद करणं हा या नाटकाचा मुख्य उद्देश आहे. जिल्ह्यामधील कुडाळ येथील माणगाव येथे ही लढाई झाली होती, खवासखानाची लढाई, आणि महाराज स्वतः शिवाजी महाराजांनी या लढाईचं नेतृत्व केलं होतं आणि त्यानंतरच ही चोवीस ऑक्टोबर सोळा सोळाशे चौसष्ट मधली लढाई आहे, त्यानंतरच महाराज मालवणला गेले आणि तिथून मग सिंधुदुर्गाची निर्मिती झाली. म्हणजे सिंधुदुर्गाच्या जन्माची कथाच म्हणजे ही लढाई म्हणून समजलं जातं. आणि हा जो महाजागर आहे, हा जो महानाट्याचा जागर आहे, हा सगळीकडे पोहोचवण्यासाठी, केवळ भारत, केवळ महाराष्ट्रात नव्हे, केवळ पूर्ण संपूर्ण भारतात, जगभर पोहोचवण्यासाठी आम्ही बांधील आहोत आणि आम्ही त्या दृष्टीने प्रयत्न सुरू केले आहेत. आत्ताचा जो दौरा असेल यापुढील तो सिंधुदुर्ग आहे, त्यानंतर मुंबई आहे, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र आहे आणि त्यानंतर गोवा आहे.
टीमचे आणि सर्व टीमचे आभार मानतो की मला या भूमिका ही करण्यासाठी मोठी संधी उपलब्ध करून दिलीत आणि आजच्या दिवशी हा प्रयोग आम्हाला सादरीकरण करायला मिळतो, हे खूप मोठं भाग्य आहे. आणि त्या काळात जर आपण जन्माला आलो असतो तर काय झालं असतं, किती सौभाग्य आपलं लाभलं असतं आपल्याला असं वाटतं. पण हे दोन तास आम्ही महाराजांसोबत जगतो असं वाटतंय. नक्कीच प्रथमतः हे सिंधुदुर्गमध्ये कोकणात आपण शो करतोय, त्याच्यानंतर बाहेर जाण्याचा मानस आहे. तसं बघितलं तर स्वराज्याचं जे बाळकडू आहे ते लहानपणापासूनच लाभलं आहे, कारण रांगणागडाच्या पायथ्याशी आमचं नारूर गाव आहे आणि त्या ठिकाणी माझा जन्म झालेला आणि रांगणागडावरती आता टुरिस्ट गाईड म्हणून मी असतो आणि तो जिवंत आणि ज्वलंत इतिहास लोकांसमोर मांडण्याचा मी प्रयत्न करतो. हाच इतिहास जर सगळ्या मुलांना समजला तर भावी पिढी आपली चांगली घडेल, त्याच्यासाठी आमचे सगळे प्रयत्न आहेत. आणि महाराज म्हणायचे की एक रांगणा खबरदार तर सर्व काही सुरक्षित, तसा प्रत्येक ठिकाणी एक एक मावळा जरी खबरदार असेल तर सगळं काही सुरक्षित राहील. खरंच शब्द नाही आहेत, कारण खरोखर महाराज त्यांना पाहता आले असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे. तर हीच सगळ्यात मोठी मिळालेली दाद आहे आणि त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे.
अ, सगळ्यात आधी तर मी भूषणजी आणि गणेशजी यांचे धन्यवाद मानते की इतकं सुंदर एक व्यक्तिमत्व म्हणजे साकारण्याची संधी त्यांनी मला दिली की काहीतरी अ, गेल्या जन्मीचं पुण्य असावं किंवा ती जगदंबेची कृपा आणि माझ्या गुरूंची कृपा की मला ही संधी मिळाली. महाराज आणि जिजाऊ त्याचसोबत संभाजीराजे हे इतकं म्हणजे आपण अ, दैवी व्यक्तिमत्व मानतो त्यांना, तर ते साकारताना म्हणजे खरंच अगदी मी भारावून गेलेली आहे आणि अ, खूप खूप कृतज्ञता या सगळ्यासाठी.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.